उत्तर प्रदेशातील फतेहपूर जिल्ह्यातील रहिवासी असलेला विकास दुबेला 40 दिवसात 7 वेळा साप चावला आहे. वन विभागासह आरोग्य विभागाचे पथकही या प्रकरणाचा तपास करत आहेत. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 दिवसाच्या तपासणीनंतर विकास दुबे यांच्या अंगावर असलेल्या 7 सर्पदंशाच्या खुणापैकी 6 सर्पदंशाच्या खुणा नसल्याचं स्पष्ट झालं. विकास दुबे याला पहिल्यांदा साप चावला होता. त्यानंतर जे काही सर्पदंश दाखवले जात आहेत ते संशयास्पद आहेत. विकास बरोबर उपचार करणारे डॉक्टर जवाहरलाल यांच्या जबाबी तपासात रिपोर्टमध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. उपचारात 7 वेळा अँटीव्हेनमचा सामान्य डोस दिल्याचं सांगितलं आहे. चौकशी दरम्यान तपास पथकाने त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर जवाहरलाल यांना विचारले की विकास दुबेला कोणत्या प्रजातीचा साप चावला होता. यावर जवाहरलाल म्हणाले की मला सापाची प्रजाती माहीत नाही. विकास दुबे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विनंतीवरून मी त्यांच्या 7 वेळा उपचार केले आणि 4 वेळा त्याला अँटीव्हेनमचा नॉर्मल डोस दिला. आरोग्य विभागाच्या पथकाने पुन्हा डॉक्टर जवाहरलाल यांना विचारलं की सापाच्या प्रजातीची माहिती नाही, मग तुम्ही अँटीव्हेनम डोस कसा दिला? त्यावर डॉक्टर समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. वन विभागाचे पथकही प्रकरणाचा तपास करत आहे. DFO आणि राजानु त्रिपाठी यांनी सांगितले की आतापर्यंतच्या तपासात विकास दुबे अतिरिक्त कोणीही साप पाहिला नसल्याचं समोर आलं. विकास दुबेला साप चावला आणि त्या ठिकाणची तपासणी करण्यात आली, मात्र तिथे साप आढळून आला नाही. विकास दुबेने सांगितले की 40 दिवसात मला 7 वेळा साप चावला. त्याने स्वतः 3 वेळा पाहिलं. आतापर्यंतच्या तपासात प्रथमदर्शनी ही घटना संशयास्पद वाटत आहे. विकास दुबे हे मालवा पोलीस स्टेशन हद्दीतील सोरा गावाचा रहिवासी आहे. विकास दुबेनं दावा केला आहे की 40 दिवसात 7 वेळा साप चावला आणि प्रत्येक वेळेस साप चावण्यापूर्वी त्याला धोक्याचे संकेत देतो. त्याला शनिवार आणि रविवारीच साप चावला आहे.